Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Paithani हा महाराष्ट्रातील साड्यांचा एक पारंपरिक प्रकार आहे. हा साडीचा प्रकार महाराष्ट्रासह देशभरात महिला अभिमानानं नेसतात. पैठणीतही अनेक प्रकार आहेत. जर तुम्ही येत्या सणांसाठी, दसऱ्यासाठी किंवा दिवाळीसाठी नवीन पैठणी साडी घेणार असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पैठणी साड्यांची 10 नवीन प्रकार पाहणार आहोत व त्यांची नावे पाहणार आहोत. अशा नवीन डिझाईनच्या साड्या नेसल्यानंतर तुम्ही सुंदर दिसाल. नंबर 1, कलांजली पैठणी. कलांजली पैठणी त्याच्या साड्यांची गुणवत्ता आणि अस्सलतेची खात्री देतात. या साड्या हातमागावर विणलेल्या असतात. नंबर 2, मुनिया पैठणी. मुनिया पैठणीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तिच्या काठांवर आणि पदरावर बारीक विणलेले पोपटाचे नक्षीकाम. हे पोपट सहसा हिरव्या किंवा लाल रंगाच्या रेशीम धाग्यांनी विणले जातात, त्यामुळे ते उठून दिसतात. नंबर 3, शिवशाही पैठणी. शिवशाही पैठणीचा पदर अतिशय भरजरी असतो, ज्यावर आकर्षक नक्षीकाम केलेले असते. हे काम अतिशय कुशल कारागीर करतात. नंबर 4, राजहंस पैठणी. अनेक राजहंस पैठणी साड्यांमध्ये मीनाकारी विणकाम केले जाते. यामुळे डिझाईन अधिक रंगीत आणि ठळक दिसते. या साड्या नेसल्यानंतर खूप सुंदर दिसतात. नंबर 5, सेमी इरकल पैठणी. या साडीमध्ये पैठणीच्या पारंपरिक मोर, पोपट आणि कमळ यासारख्या नक्षीकामाचा आणि इरकलच्या चौकटी पॅटर्नचा वापर केला जातो. त्यामुळे साडीला एक वेगळा आणि आकर्षक लुक मिळतो. 6, चंद्रकोर पैठणी. या साडीचे मुख्य आकर्षण म्हणजे तिच्या काठांवर आणि पदरावर दिसणारी चंद्रकोर. ही नक्षी सोन्याच्या किंवा चांदीच्या जरीने विणलेली असते, ज्यामुळे ती उठून दिसते. 7, सिको पैठणी. सिको पैठणी अस्सल रेशीम पैठणीच्या तुलनेत खूप हलकी असते. सुती धाग्यांच्या वापरामुळे ही साडी नेसण्यासाठी अतिशय आरामदायी असते, विशेषतः उष्ण हवामानात. नंबर 8, चंद्रकोर कडियाल पैठणी. या पैठणीच्या काठांवर आणि पदरावर चंद्रकोर आणि चांदण्याचे नक्षीकाम विणलेले असते. ही डिझाईन साडीला एक खास आणि आकर्षक स्वरूप देते. नंबर 9, नारायणपेठ पैठणी. नारायणपेठ साडीची मुख्य ओळख म्हणजे तिच्या पदरावर आणि साडीच्या मुख्य भागात लहान किंवा मोठ्या चौकटीचे नक्षीकाम असते. हे नक्षीकाम विणकामातच तयार केले जाते. नंबर 10, गडवाल सिल्क पैठणी. या साडीमध्ये गडवाल सिल्क साडीचा विशिष्ट भरजरी सोनेरी पदर आणि पैठणीच्या पारंपरिक मोर, पोपट आणि कमळ यासारख्या नक्षीकामाचा संगम दिसून येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.